नमस्कार मित्रांनो, मी DIGITAL MAULI आणि आज आपण दोन महत्त्वाच्या शैक्षणिक योजनांबद्दल माहिती घेणार आहोत. डॉ. बाबासाहेब आंबेडकर शिष्यवृत्ती योजना आणि डॉ. बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना. सर्वप्रथम बोलूया डॉ. बाबासाहेब आंबेडकर शिष्यवृत्ती योजनेबद्दल. ही योजना अनुसूचित जाती आणि नवबौद्ध विद्यार्थ्यांसाठी आहे. या अंतर्गत विद्यार्थ्यांना दरमहा शिष्यवृत्ती रक्कम मिळते. तसेच शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्क देखील शासन भरते. आता बघूया डॉ. बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना. ही योजना त्यांच्यासाठी आहे जे विद्यार्थी शिक्षणासाठी गाव सोडून दुसऱ्या ठिकाणी राहतात आणि ज्यांना वसतिगृह मिळाले नाही, तर शासन त्यांच्या राहणीमानासाठी व हॉस्टेलच्या खर्चासाठी आर्थिक मदत करते. भोजन, निवास, पुस्तकं आणि वह्यांसाठीही ठराविक रक्कम मिळते. आता थोडक्यात फरक समजून घेऊया. डॉ. बाबासाहेब आंबेडकर शिष्यवृत्ती योजनामध्ये शिष्यवृत्ती आणि शिक्षण शुल्क सवलत मिळते आणि डॉ. बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनामध्ये निवास व राहणीमानाचा खर्च मिळतो. म्हणजेच एक योजना शिक्षणासाठी थेट मदत करते, तर दुसरी योजना राहणीमान आणि हॉस्टेलसाठी आधार देते. दोन्ही योजनांचा उद्देश एकच आहे, विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण घेण्यासाठी प्रोत्साहन देणे आणि अडचणी दूर करणे. म्हणूनच जर तुम्ही एस सी किंवा नवबौद्ध विद्यार्थी असाल तर या योजना तुमच्यासाठी खूप उपयोगी ठरतील. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या DIGITAL MAULI चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती इतर विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच आणखी उपयुक्त माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.